नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी अनुदान उचलायचं असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणं खूप गरजेचं असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर सरकार देते पण शेतकरी घेईनात. के वाय सी नसल्यामुळे एकाहत्तर कोटी रुपये या ठिकाणी पडून असल्याची माहिती मिळत आहे. देव देतो पण कर्म नेते या म्हणीचा प्रत्यय सध्या जिल्हा प्रशासनाला येऊ लागला आहे. राज्य शासनाने दुष्काळ, सततचा पाऊस यासह इतर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते, परंतु जिल्ह्यातील एक लाख आठ हजार आठशे चौदा शेतकऱ्यांनी आपले ई के वाय सी केली नसल्याने एकाहत्तर कोटी सात लाख रुपये वाटपाअभावी पडून आहेत. या निधीचे वेळेत वाटप झाले नाही तर पुन्हा शासनाकडे परत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी करून घेणं गरजेचं असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता ही मदत जर शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलं तर ही शेतकऱ्यांना मदत कशा प्रकारे मिळते आणि ई के वाय सी कसं करायचं, संपूर्ण प्रक्रिया या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आता ही शेतकऱ्यांना मदत जिरायती पिकांच्या नुकसानासाठी आधी सहा हजार आठशे प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत मिळत होती, तर आता मदतीचे वाढीव दर तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार आहे. बागायत पिकांच्या नुकसानासाठी तेरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत होते, तर आता सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत मिळणार आहे. आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानासाठीची मदत अठरा हजार रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेत होती, आता छत्तीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही रक्कम शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. जर शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी पूर्ण केले तर शेतकऱ्यांनाही तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर मदत मिळून जाईल. आता के वाय सी कसं करायचं ते पाहूया. आता ई के वाय सी आहे निशुल्क. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदानाची रक्कम जमा करण्यासाठी राज्य शासनाने एक सॉफ्टवेअर तयार केले आहे. अनुदान देण्यासाठी तहसीलदाराकडून त्या त्या तालुक्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या मागवल्या आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला एक व्ही के क्रमांक अर्थात विशिष्ट क्रमांक दिला आहे. व्ही के लिस्ट व अनुदान दिलेल्या शेतकऱ्यांची यादी तलाठ्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना अनुदान मिळाले नाही त्या शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन खाते ॲक्टिव्ह आहे की नाही हे तपासावे. त्यानंतर ज्यांना अनुदान मिळाले नाही त्यांनी तलाठ्याकडून आपला विशिष्ट क्रमांक घेऊन आपला सरकार केंद्रावर जाऊन ई के वाय सी करून घ्यावं.
ई के वाय सी करण्यासाठी आधार कार्ड, बँक पासबुक व विशिष्ट क्रमांक शेतकऱ्यांनी घेऊन जाणे आवश्यक आहे. ई के वाय सी निशुल्क आहे. तसेच शेतकऱ्यांचे बँक खाते हे आधारशी लिंक असणं आवश्यक आहे. त्यासाठी अनुदान मिळणार नसल्याचं जिल्हाधिकारी कार्यालयाकडून अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. अनुदान प्राप्त करण्यासाठी ई के वाय सी बंधनकारक आहे. तलाठ्यांनी डेटा अपलोड केलेला आहे. शेतकऱ्यांनी व्ही के नंबर घेऊन ई के वाय सी करून घ्यावं असे या ठिकाणी आवाहन करण्यात अधिकाऱ्यांनी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.